नमस्कार मंडळी, आता एक नवीन मैदान जे होणार आहे त्याबद्दलचं हे अपडेट असणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक आणि शेअर अवश्य करा. आणि जर तुम्हाला चॅनेलवर जर हे अपडेट असेच पाहिजे असतील तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, तर हे मैदान असणार आहे श्री गणेश जयंतीनिमित्त गणेश मंडळ बाजारपेठ ट्रस्ट कोरेगाव आयोजित भव्य राज्यस्तरीय दुसा बैल बैलगाडी शर्यत स्पर्धा महाराष्ट्र केसरी 2025. तर हे मैदान असणार आहे MIDC मैदानावर, MIDC मैदान कोरेगाव. आणि याची तारीख आहे रविवार दिनांक 2 फेब्रुवारी 2025 रोजी. तर या दिवशी हे मैदान आयोजित केलेलं आहे. ओके, तर त्याची ऑनलाईन नोंदणी चालू झालेली आहे, तुम्ही आत्ताच त्याची नोंदणी करून घ्या. तर त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, काही टेन्शन घेऊ नका. या व्हिडिओच्या शेवटला तुम्हाला फोटो मिळेल, तिथे जाऊन तुम्हाला संपर्क दिसतील, तिथे जाऊन तुम्ही ऑनलाईन नोंदणी करू शकता. ओके, तर यासाठी बक्षीस काय ठेवलेले आहेत ते आता आपण बघूया. तर प्रथम क्रमांक आहे 41,005 व चषक, द्वितीय क्रमांक आहे 41,004 व चषक, तृतीय क्रमांक आहे 41,003 व चषक, चतुर्थ क्रमांक आहे 41,002 व चषक आणि पंचम क्रमांक आहे 41,001 व चषक, सहावा क्रमांक आहे 41,000 व चषक. तर असं बक्षिसाचं आयोजन केलेलं आहे, बक्षिसाचं वितरण असं असणार आहे. तर तुम्ही यानुसार तुम्ही ऑनलाईन नोंदणी करू शकता. त्याचा संपर्क तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटला मिळेलच. याचं लाईव्ह प्रक्षेपण असणार आहे श्री लाईव्हवर आणि याची प्रवेश फी जी असणार आहे ती असणार आहे 999 रुपये फक्त. तर आजच नाव नोंदणी करून घ्या. अधिक माहितीसाठी संपर्क पण तिथे दिलेला आहे, तुम्ही करू शकता तिथे जाऊन. आणि टीप ही अशी आहे, नैसर्गिक आपत्तीस कमिटी जबाबदार राहणार नाही, ही टीप पण त्यांनी दिलेली आहे. मैदानाच्या सुट्टीमेकर किंवा बैलाचा पाय सुट्टीच्या पुढे असेल त्या बैलगाडीचा निकाल रद्द करण्यात येईल. झेंडा पंचास बैलगाड्याखाली सहकार्य न केल्यास ती गाडी अथवा तो संपूर्ण गट बाद करण्याचा अधिकार आयोजक कमिटीस असेल. याची नोंद सर्व गाडी मालकांनी घ्यावी. संपूर्ण मैदान हे शासनाच्या नियमाप्रमाणे होईल. तर हे होतं एक अपडेट, कोरेगावचं जे मैदान होणार आहे 2 फेब्रुवारीला 2025 रोजी जे मैदान होणार आहे त्याबद्दलचं हे एक अपडेट होतं. तुम्हाला आता ऑनलाईन नोंदणी सुरू झालं आहे, तर आता तुम्ही ऑनलाईन नोंदणी करून घ्या. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye and take care.